किल्ले पांडवगड वाई शहरापासनं जवळ असलेला हा किल्ला अठराशे अठराच्या शेवटच्या इंग्रज व मराठ्यांच्या युद्धामध्ये अनेक महत्त्वाचे किल्ले व इतर किल्ले ढासळून टाकावेत, किल्ल्यावर जाण्याचे मार्गच तोडावेत व ही स्वातंत्र्याची कारंजे मुळात नष्ट करावीत असे मनी धरून मोहीम मांडून हे उद्ध्वस्तीकरण केले. काही प्रमाणात इंग्रजांना त्यात यश आलेही, पण घामाचा पाऊस पाडून आणि रक्ताचा सडा शिंपून ही दुर्गपुष्पे इथे वाढवली गेली, टिकवली गेली हे विसरून चालणार नाही.
जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. सकाळचे आता बरोबर सात वाजले आहेत, थंडी आहे थोडी. ते पाठीमागं गाडी पार्क केली आहे आणि आजचा किल्ला आहे किल्ले पांडवगड. ते पाठीमागं बोर्ड लावलेला आहे आणि इथून हा आपला ट्रेक पांडवगडचा चालू होत आहे. हा सरळ जो रस्ता पाठीमागे तो जातो आहे तो मांढरदेवी काळूबाई इकडे जातो आहे आणि सरळ जर गेलो तर आपण सातारा पुणे हायवेला हा रस्ता जातो आहे.
ट्रेकला सुरुवात केली आहे आणि कालचेच सहकारी आज आहेत, फक्त भोईटे आज नाही आहे. हनुमान चौधरी आहेत, त्यानंतर संजय करे आणि मी, आम्ही तिघेजण आज हा पांडवगड सकाळी करायला घेतला आहे. वाईमध्ये रात्री मुक्काम केला होता, काल तीन गड केले आणि आज सकाळी उठून वाईमधनं इथे पोचलेलो आहे. पाठीमागे किल्ला बऱ्यापैकी आपण किल्ल्यावर पोचलेलो आहे. आता थोडासा पॅच बाकी आहे, जे पुढे प्रायव्हेट प्रॉपर्टी लागते त्यामधनं आपल्याला जावं लागतं. म्हणजे पायबरोबर पाठीमागे जर आपण पाहिलं तर पठारावरती तिथे मांढरदेवी काळूबाई आहे. इथून जवळपास दहा किलोमीटरचं अंतर आहे, घाट रस्ता आहे पूर्ण. शक्य झालं तर आपण मांढरदेवी देखील दर्शन करणार आहोत. वाई शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेला हा पांडवगड किल्ला आहे आणि मांढरदेवी काळूबाई या रोडला लागूनच असलेला हा पांडवगड किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून चार हजार दोनशे फूट एवढ्या पांडवगड किल्ल्याची उंची आहे. गिरिदुर्ग प्रकारातील मध्यम श्रेणीचा हा पांडवगड किल्ला आहे. किल्ल्यावरती मंदिर आहे, प्रवेशद्वार आहे आणि काही अवशेष देखील आहेत. जास्त मोठा विस्तार नाही किल्ल्याचा. आपण काल केंजळगड पाहिला, कमळगड पाहिला, अशा स्वरूपामध्ये असलेला आणि खालून जर पाहिलं तर तसाच भासणारा हा किल्ला आहे. दहा एक मिनिटाची चढाई बाकी आहे. सकाळी असल्यामुळे जास्त काही त्रास झाला नाही, पण दमछाक करणार आहे. पंधरा मिनिटात पायथ्यापासून आपण या माचीवर येऊन पोचतो. थोडासा पठारासारखा भाग आहे. हे पाठीमागे आणखी पंधरा ते वीस मिनिटाची चढाई बाकी आहे. पाठीमागे दिसणारा किल्ला हा टॉप आहे. अजून पंधरा वीस मिनिटं आपल्याला लागतील. इथनं थोडीशी खडी चढण आहे.
हा मालकी हक्काचा हा परिसर आहे किल्ल्यावर जाताना. आणि समोर हे त्यांचं बंगला वगैरे आहे या ठिकाणी. एका कंपनीची जागा आहे आणि तिथे एंट्री करून आपल्या किल्ल्यावर जावं लागतं. पाण्याचा मोठा तलाव किल्ल्यावरती आहे. बऱ्यापैकी पाणी अजून त्यामध्ये शिल्लक आहे. आणि बरोबर याच्या बाजूला ही प्रायव्हेट प्रॉपर्टी या ठिकाणी कुंपण लावलेलं आहे, बोर देखील लावलेला आहे. कोरड्या पडलेल्या पाण्याच्या टाक्या त्या तलावाच्या बाजूला. इथे आणखीन एक टाकी आहे, याच्यामध्ये थोडंफार पाणी आहे. या ठिकाणी आणखीन एक पाण्याची टाकी आहे. पाठीमागे आपण मोठा तलाव बघितला, नंतर दोन टाक्या बघितल्या, त्यातलं एक कोरडं टाकं होतं, एकामध्ये पाणी होतं. आणखीन वाटेलगत असलेलं हे आणखीन एक पाण्याची टाकी आहे. इथे आणखीन पाच टाक्यांचा समूह आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूला किल्ल्यावर जाताना हा टाक्यांचा समूह लागतो. एका झुडपामध्ये या टाक्यांचा समूह आहे. या टाक्यांच्या समूहामध्ये खांब टाक्या आहेत. पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून अशा स्वरूपामध्ये करण्यात आलेल्या पाण्याच्या टाक्या असतात कातळामध्ये. आणि बऱ्याच टाक्या आहेत त्या, एक दोन तीन चार पाच सात सात टाक्यांचा समूह या ठिकाणी आहेत.
हा भाग मेन खालचा.
किल्ल्यावर पोहोचले फायनली. समोर असणारा प्रवेशद्वार, हे प्रवेशद्वार आहे आणि अजूनही चांगल्या स्थितीमध्ये असलेले बांधकाम आहे. काही भाग ढासळला आहे. प्रवेशद्वाराचं जर आपण चौतरा चौकट जर आपण पाहिली प्रवेशद्वाराची, तर आजही सुस्थितीमध्ये असलेली चौकट, वरची कमान मात्र पडलेली आहे, परंतु हा जो भाग आहे हा आजही मजबूत आहे. पाठीमागे बघा, खूप मजबूत असा हा प्रवेशद्वार. आणि आता आपण किल्ल्यामध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश केलेला आहे. बाजूला आणखीन बांधकाम आहे. संवर्धनाचं काम या ठिकाणी चांगल्या प्रमाणे चालतं, त्यामुळे स्वच्छता. आणि या ठिकाणी गवत वगैरे असेल, झाडं असतील ते या ठिकाणी कापलेली आहेत, गवत काढलेलं आहे. साफसफाई बऱ्यापैकी आहे. माझ्या पाठीमागे असलेला मुख्य प्रवेशद्वार, आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. बाजूला देखील आपण जर पाहिलं तर बाजूला बांधकाम आहे. पहिल्या प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये आल्यानंतर हा आणखीन एक भाग बांधून काढलेला बुरुजासारखा तटबंदीचा भाग असावा, हा भाग लागतो. आणि इथून प्रवेश करत आतमध्ये किल्ल्यामध्ये जावं लागतं. हा बांधून काढलेला भाग या ठिकाणी देखील मोठी झुडपं उगवलेली आहेत. मंदिर एक, त्या मंदिरात आपण दर्शन घेऊया.
सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आठ वाजता आपण किल्ल्यावर पोहोचतोय. बरोबर सात वाजता आपण पायथ्यापासून चालायला सुरुवात केली. एक तास आपला गेलेला आहे किल्ल्यावर पोचायला. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर मारुती आहे, आपण नंतर दर्शन घेऊया. आधी ते चुन्याचा घाणा एक, तो घाणा आपण बघूयात. हा आहे चुन्याचा घाणा. चुन्याचा घाणा तुम्ही जर त्याची चक्कर जर बघितली, आजही सुस्थितीमध्ये आहे. आणि तिसरा चुन्याचा घाणा सुस्थितीमध्ये मी बघितलेला आहे. दोन चुन्याचे घाणे आपण काल केंजळगड किल्ल्यावर पाहिले. अतिशय चांगल्या स्थितीमध्ये असलेले चुन्याचे घाणे. मधला हे चाक तुटलेलं आहे, पण दुसरं मात्र चांगल्या स्थितीमध्ये आहे. हे पहा, चांगल्या स्थितीमध्ये आहे. जुन्या काळातली इंजिनिअरिंग पहा किती सुंदर आहे आणि आत्ताच्या इंजिनिअरिंगला सुद्धा खरं तर मागे टाकणारी तेव्हाची इंजिनिअरिंग आहे. एकदम चांगल्या स्थितीमध्ये असलेला चुन्याचा घाणा पांडवगड किल्ल्यावरचा आहे. आणि अशा काही वास्तू पाहिल्यानंतर किल्ल्यावरती आल्याचं समाधान मात्र आपल्याला होत असतं. जय हनुमान, जय बजरंगबली की जय. चालुक्यांच्या राज्यानंतर, राजवटीनंतर या ठिकाणी शिलाहार राजाने हा परिसर जो आहे पन्हाळा, कोल्हापूर, दक्कन हा पूर्ण ताब्यात घेतला व इथे आपलं राज्य स्थापन केलं. त्यानंतर पुढे सोळाशे एकाहत्तरच्या आधी या ठिकाणी आदिलशहाची राजवट होती. त्यानंतर सोळाशे एकाहत्तरच्या दरम्यान मराठ्यांनी हा परिसर, हा पांडवगड किल्ला जिंकून घेतला व स्वराज्यात सामील केला. सतराशे एकमध्ये औरंगजेबाने हा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर पुढे शाहू महाराजांनी, छत्रपती शाहू महाराजांनी पुन्हा हा किल्ला जिंकून घेतला व पुढे सर्व किल्ल्यांप्रमाणेच अठराशे अठराशे शतकामध्ये हा किल्ला इतर किल्ल्यांप्रमाणे इंग्रजांच्या ताब्यात द्यावा लागला. असा हा किल्ल्याचा छोटासा काहीसा इतिहास आहे. हा किल्ला जर आपण पाहिलं तर समुद्रसपाटीपासून चार हजार दोनशे फूट एवढी या किल्ल्याची उंची आहे. मध्यम श्रेणीमधला वाईपासनं दहा किलोमीटर अंतर असलेला वाई तालुक्यातला सातारा जिल्ह्यातला पांडवगड हा किल्ला आहे आणि गिरिदुर्गा प्रकारामधील मध्यम श्रेणीचा हा किल्ला आहे. या किल्ल्यावरती येत असताना एक तास आपल्याला पायथ्यापासून लागतो. मेनवली खाली गाव आहे. गावापासून एक एक तासच्या चढाईनंतर आपण किल्ल्यावर पोहोचतो. किल्ल्यावरती प्रवेशद्वार आहे, अवशेष आहेत. त्यानंतर मारुतीचं, रौद्र मारुतीचं मंदिर आहे. चुन्याचा चांगल्या स्थितीमध्ये जिथे मी आता बसलेलो आहे चुन्याचा घाणा आहे. पाठीमागे चाक आपलं चुन्याचं बघितलं असेल.
अशाच चांगल्या परिसरामध्ये असलेला हा किल्ला आणि इथून अनेक किल्ले आपल्याला पाहता येतात. केंजळगड, रायरेश्वर पठार जे आहे तो परिसर, त्यानंतर कमळगड, महाबळेश्वर, पाठीमागे जर आपण पाहिलं तर मांढरदेवी काळूबाईचा परिसर आहे. असे अनेक किल्ल्यांची पाहणी आणि त्या काळामध्ये टेहळणीसाठी या किल्ल्याचा उपयोग केला जात होता. आणि माईन मोक्याच्या ठिकाणी असलेला हा किल्ला पांडवगड किल्ला आहे. सोन्याच्या घाणापासून आपण पुढे जर पायवाट पकडली, ती पायवाट आपल्याकडं आपल्याला आणखीन मंदिर आहे, काही अवशेष अवशेष आहेत त्या ठिकाणी घेऊन येते.
हे बघ, हे दाखव पहिले.
पादुका आहेत, दगडी भांड आहे,
हो, पाणी. ते स्तंभ.
पाठीमागे असलेला स्तंभ आहे. या ठिकाणी नंदी आहे, शिवलिंग आहे आणि आतमध्ये देवीचं मंदिर आहे. पांडवजाई माता असं त्या देवतेचं नाव आहे. आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू, दर्शन घेऊ.
पांडवजाई माता.
मंदिरासमोर असलेला हा नंदी आहे. पांडवजाई देवीच्या मंदिरासमोर पायऱ्यांसमोर हा नंदी आहे. डाव्या बाजूला शिवलिंग आहे. नंदीसमोर देखील एक पुरातन असं शिवलिंग आहे. हा मंदिरामध्ये आपण प्रवेश करतोय. या ठिकाणी घंटा आहे. पांडवजाई देवी, पांडवजाई मातेचं मंदिर आहे समोरचं. आतमध्ये आपण मूर्तीसुद्धा बघितली, दर्शन घेतलंय. त्याच्या बाजूला ही एक वास्तू आहे, मोडकळीस आलेली वास्तू आहे. दक्षिणेकडचा भाग कोनाडे भिंतीमधले आजही नक्षीदार कोनाडे आजही आपल्या ठिकाणी पाहायला मिळतात. हा परिसर वास्तूच्या समोरचा आणि हे बाजूचं मंदिर. पांडवगड आपला पाहून झालेला आहे. आता गडउतार होण्याला सुरुवात करतोय.
हे काय आहे?
जवळपास
ते स्तंभ आहे.
एक तास आपण किल्ल्यावरती घालवलेला आहे आणि आता गडउतार होण्यासाठी सुरुवात करतोय.
हे कॅमेरा कुठे आहे?
मंदिरापासनं आता पाठीमागे निघालोय. किल्ला रोहिडा गाठायचा आहे, त्यामुळं पटपट किल्ला पाहून घेतला आहे. जेवढ्या वा वास्तू अवशेष किल्ल्यावरती आहेत तेवढ्या पाहिलेल्या आहेत आणि तेवढे शूट देखील केलेले आहेत. आता गडउतार होतोय. आपल्याला हा पांडवगड किल्ल्याचा व्हिडिओ माहिती आपल्याला कशी वाटली आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकर भेटू अशाच एका दुर्गभ्रमंतीवरती आणखी एका नव्या किल्ल्यावरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.